249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा, ट्रेड युनियनचे आयुक्तांना निवेदन. सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या सूचनेनुसार सोलापूर महानगरपालिका विविध संवर्गातील 249 बदली रोजंदारी कर्मचारी व 16 वाहनचालक यांना सेवेत कायम करण्यासाठी नगरसेवक चेतनभाऊ नरोटे, बाबा मिस्त्री, प्रवीणदादा निकाळजे, विनोददादा भोसले, ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहान काने पागोलू, खजिनदार अरुण म्हेत्रे, रामचंदन शिवे, सतीश कांबळे या शिष्टमंडळाने आयुक्त दालनामध्ये भेट घेऊन चर्चा करून निवेदन देण्यात आलंय.
बाबासाहेब ट्रेड युनियनच्या वतीनं आमचे बापू सदाफुले व बाबा आमचे मिस्त्री विनोददादा भोसले, आमचे तिरुपती परती बंडला व बापू सदाफुलेचे सर्व सहकारी आज आम्ही आयुक्तांना भेटलो. जो मागं एक वर्षाखाली जीबीमध्ये महापालिकेमध्ये जो ठराव झाला आपले सर्व कामगार कायम होण्याकरता, तो ठराव आयुक्त साहेबांनी प्रशासनाकडून महाराष्ट्र शासनाकडे पाठवला. पण अद्याप महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये कुठेही लक्ष घातलं नाही. त्यामुळे आज आम्ही सर्वजण युनियनच्या वतीनं आयुक्त साहेबांना भेटलो आणि आयुक्त साहेबांनी म्हणले हे बाब गंभीर आहे, याच्यामध्ये ते देखील लक्ष घालतील. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपले आमदार जे आहेत प्रणिती शिंदे यांच्यामार्फत तुम्ही थोडं तिथं जोर लावा भाऊ, आम्ही देखील तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे आत्ता आम्हाला कळालं की आपले फाईल कुठं आहे, काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आता सगळे कामाला लागू. आज आयुक्ताला भेटलो आपण, उद्या आमदार ताई साहेबांना भेटू आणि सगळी परिस्थिती सांगू. आणि आपल्या हक्काचं आहे, म्हणजे जवळजवळ एक एक माणूस 20-20 वर्ष निश्चित त्याला आपण पाठपुरावा करून.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने आज बापू सदाफुले आणि आमचे अध्यक्ष चेतन नरोटे, नगरसेवक विनोद भोसले, नगरसेवक निकाली दादा, सर्व मोती बंडला, सर्व युनियनचे लोक आज या ठिकाणी आयुक्तांना निवेदन दिले. 249 रोजंदारी कामगारांना कायम करण्यासाठी अनेक वेळा महानगरपालिकेमध्ये आम्ही ठराव केलेले आहेत. भाऊ आमचे पक्षनेते असताना ठराव केलेले आहे, ते ठराव शासनाने केलेले आहे. आता त्या ठरावाची तुम्ही पाठपुरावा करा म्हणून आता आयुक्तांनी सांगितले. मी सुद्धा
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेनिंगच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सीतादेवी उगले मॅडम यांना आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मार्गदर्शक माननीय शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नगरसेवक बाबा मिस्त्री, तसेच आमचे विनोददादा भोसले, प्रवीणदादा निकाळजे. आत्ता 249 कर्मचाऱ्याचा प्रस्ताव पाठवून एक वर्ष झालेलं आहे, त्यावर कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. आत्ताच आयुक्त साहेबांना आमच्या सर्व मार्गदर्शकांनी विचारलं तर आयुक्त मॅडमनी आत्ता सांगितलं की 249 कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या दोन अधिकाऱ्यांना आपण पाठवलं होतं. त्या अधिकाऱ्यांना परत एकदा आपण तिकडे पाठवू आणि कामाला गती देऊ. या ठिकाणी आज आयुक्त साहेबांनी एक सकारात्मक भूमिका या 249 कर्मचाऱ्याबद्दल घेतलेली आहे. प्रश्न मार्गी लावू असं आमदार लोकप्रिय प्रणितीताई शिंदे यांनी आमचे मार्गदर्शक माननीय चेतन भाऊ नरोटे यांना सांगितले. सूचनेप्रमाणे भाऊ आज आले आणि आयुक्तांना भेटले आणि हा 249 कर्मचाऱ्यांचा प्रश्न लवकरच मार्गी लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या माध्यमातून लागणार आहे. तरी या ठिकाणी मी आमचे सर्व मार्गदर्शकांच्या.